बोल बजरंग बली की जय, अरे बोल बजरंग बली की जय. टाकुमाकुम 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 टाकुमाकुम. गोविंदा रे गोपाळा, अरे गोविंदा रे गोपाळा. खिडकीतल्या ताई अक्का वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. खिडकीतल्या ताई आता वाकू नका, पुढं वाकू नका, दोन पैसे देतो मला भिजवून टाका. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. लाल लाल पागोट गुलाबी शेला, चिंट्या दादा गेला जीव झाला वेडा. घरात नाही पाणी घागर उतानी रे गोपाळा, तुझ्याही पाणी घागर उताणी रे गोपाळा. अरे एक दोन तीन चार, अमलपुऱ्यातली पोर हुशार. अरे एक दोन तीन चार, अमरपुऱ्यातली पोर हुशार. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला. गोविंदा आला रे आला तो अमलपुरेवाला.
कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो,
कर्नलच्या पोरी तुझं हित काय काम गो.
तुझी माझी कशी जमल जोडी, मला डाऊट हाय गो.
तुझी माझी नाही जमणार जोडी, मला ठाऊक हाय रे.
अशी कशी राधाबाई आली.
नाही, इकडे येण्याचं कारण आमचं एकच, आम्ही सुरुवातीला पहिले इथेच येतो, कारण की इकडे दोन सेफ्टी बेल्ट असते, जेणेकरून गोविंदाची काळजी घेतली जाते. आणि आम्ही लास्ट टाइम पण आम्ही पाच थर लावले होते, त्यावेळी प्रॉब्लेम झाला होता, पण इथे आल्यावर आम्ही डायरेक्ट जागेवर सहा थर लावले होते पहिल्या अटेम्प्ट मध्ये, वक्रतुंड गोविंदा पथक. तसेच आज देखील आम्ही इथे सात थरांचा मनोरा रचण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचं कारण एकच की इकडे दोन सेफ्टी बेल्ट आहेत, त्यामुळे. धन्यवाद.
प्रथम अ, दही गोकुलाष्टमी, काल झालेल्या गोकुलाष्टमी आणि आजच्या या दहीहंडी उत्सव निमित्त सर्वांना, सर्व नागरिकांना शुभेच्छा देऊ इच्छितो आणि आलेल्या सर्व गोविंदा पथकांचे हार्दिक स्वागत करतो आणि भगवान श्रीकृष्ण चरणी एवढीच प्रार्थना करतो की कल्याण डोंबिवलीकरांना खड्ड्यांपासनं, ट्रॅफिक बसनं मुक्ती मिळो, ही सर्वात प्रथम मी भगवान श्रीकृष्णाच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आलेल्या सर्व गोविंदा पथकांसाठी सालाबादाप्रमाणे मला जे काय नवीन मौज मस्तीसाठी काही नवीन उपक्रम राबव राबवण्याचा मी प्रयत्न करत असतो आणि मी राबवत असतो. आणि दिवसांदिवस जो काय प्रतिसाद आहे नागरिकांचा असो आणि गोविंद पथक पथकांचा असो, हा दिवसेंदिवस वाढतच चालला आहे, वर्षानुवर्ष वाढत चाललाय. तर मी खरोखर मनपूर्वक त्यांचा आभारी आहे. बस एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गांधीनगर मित्रमंडळाच्या दहीकाला उत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी सालाबादप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये उत्सवामध्ये सर्व गोविंदा पथक हजर झाले आहेत. मी मनापासून या पथ मंडळाला हार्दिक शुभेच्छा देतो. या अशा प्रकारचे पथकं संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशभरामध्ये अशा प्रकारची पथकं सहभाग घेऊन गोविंद पथकं कृष्णलीलाच्या माध्यमातून सर्व भक्तांच्या मनापासून मनोरंजन करतातच, पण वेगळ्या प्रकारचा एक संदेश देतात. एकोपा कशा प्रकारे असला पाहिजे हा एक संदेश या ठिकाणी मिळतोय. सर्व धर्म समभाव अशा पद्धतीचं एक गोपाळकाला या ठिकाणी साजरा होतोय. मी या ठिकाणी गांधीनगर मित्रमंडळाचा सालाबाद प्रमाणे ह्या वर्षी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या उत्साहामध्ये त्यांच्या सर्व सहकार्याने प्रतीक पाटील याच्या माध्यमातून हा उत्सव साजरा केला जातोय. दरवर्षी काहीतरी वेगळं पाहायला मिळतं, आज सुद्धा या ठिकाणी वेगळं पाहायला मिळतंय. मी सर्व गोविंद पथकांचं आणि मंडळाचं मनापासून त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. ज्या पद्धतीनं कृष्णाने जशा प्रकारच्या लीला केल्या तशाच प्रकारच्या लीला आपण या ठिकाणी आज पाहायला मिळत आहेत. शेवटी श्रीकृष्णाच्या माध्यमातून आपण अनेक उपक्रम हातामध्ये घेतले जातात आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून एक लोकांना, भक्तांना या ठिकाणी दहीहंडीचा मोठा उत्सव या ठिकाणी पाहायला मिळतोय. मी प्रतीकचा आणि त्यांच्या टीमचा मनापासून या ठिकाणी त्यांना धन्यवाद देईन. अशाच प्रकारचे संपूर्ण dombiwali शहरामध्ये, ठाणे शहरामध्ये गोविंद पथक या ठिकाणी संपूर्ण mumbai, ठाणे, कल्याण सर्व भागातील गोविंद पथक या ठिकाणी सहभागी होतात. त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.